नमस्कार, मी संजय बगाड आपणाशी संवाद साधत आहे. आपल्या जीवनामध्ये एक विशिष्ट प्रकारच्या अशा घटना असतात की त्या घटनेने आपले पूर्ण आयुष्य बदललेले असतं. माझ्या जीवनामध्ये एक अशाच प्रकारचे बदल खऱ्या अर्थानं मोरे सरांच्या रूपाने घडलेले आहे. ती म्हणजे माझी स्वतःची Sahi. माझ्या स्वतःच्या सहीने मला एक वेगळ्या प्रकारची एनर्जी प्राप्त झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की अतिशय संघर्षमय जीवन जगणारा मनुष्य आज कुठेतरी एक आनंदी आणि एक वेगळ्या पद्धतीचं जीवन जगतो, हे केवळ एका सहीमुळे. सरांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे माझं खूप आयुष्य सुधारलेलं आहे. सरांनी दिलेल्या सहीमुळे माझ्या आयुष्यात एक वेगळ्या प्रकारची पॉझिटिव्हिटी मला जाणवत आहे. भावी आयुष्यामध्ये आपण खूप मोठं ध्येय साध्य करणार आहोत याबद्दल ते स्वप्न मला समोर दिसायला लागलं आणि ते समोर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आता गरुड झेप घेणार आहे. अशा पद्धतीची एनर्जी मला या सहीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने मिळालेली आहे. काही लोक या गोष्टीवरती विश्वास ठेवत नाही की एक Sahi बदलल्याने काय होतं, आपली Sahi आपल्या जीवनाचा मार्ग चुकीच्या मार्गाने आपण कधी जात असतो आणि मग ती Sahi खऱ्या अर्थाने आपल्याला एक Sahi मार्गाला कुठेतरी नेऊन घालते. माझ्या जुन्या सहीमध्ये अनेक प्रकारचे प्रॉब्लेम होते. सरांनी ते प्रॉब्लेम मला सांगितल्यानंतर ते प्रॉब्लेम हळूहळू दूर होऊन मला जी नवीन जी काही Sahi दिली त्या नवीन सहीचे मी जशी जसा सराव करायला लागलो त्या सहीमुळे माझ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं पॉझिटिव्हिटी मला जाणवायला लागली. माझं वागणं बदललं, माझं बोलणं बदललं, माझ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची वेगळेपणा खऱ्या अर्थानं मला जाणवायला लागला आणि भावी आयुष्यामध्ये आपण कोणत्या पद्धतीचं ध्येय साध्य करणार आहोत ते ध्येय मला माझ्या डोळ्यासमोर दिसायला लागलं, हे केवळ मोरे सरांनी दिलेल्या सहीमुळे. धन्यवाद.